पावसाचा चैतन्य संस्था राजगुरुनगर पुणे प्रेरित यशस्वी ग्रामीण महिला संघ अंतर्गत समता गाव विकास समिती वडणगे यांच्या वतीने विद्या मंदिर वडणगे येथील विद्यार्थ्यांना वह्या आणि खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व महिलांचे केंद्रप्रमुख शंकर पाटील यांनी स्वागत केले. त्याचबरोबर त्यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हणाले, चैतन्य संस्थेचे कार्य आदर्शवत असून त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या यशस्वी ग्रामीण महिला संघ करवीरने महिलांना व्यासपीठ निर्माण करून दिले आहे. उद्योग व्यवसाय करण्याकरिता आर्थिक सहाय्य दिल्याने कुटुंबाला आर्थिक मदतीचा हात मिळवून दिला आहे. येथील समता गाव विकास समितीमधील बचत गटाच्या महिलांचा आदर्श इतर महिलांनी घ्यावे, त्यांचे कार्य कौतुकास्पद आहे असेही ते म्हणाले. तसेच यशस्वी संघाच्या व्यवस्थापिका सुजाता कलिकते यांनी चैतन्य संस्थेची आणि यशस्वी संघाची ओळख आणि कामाचे स्वरूप सांगितले. यावेळी कार्यकर्त्या शीतल कुसाळे, संघ पदाधिकारी संजीवनी गुरव, समिती अध्यक्षा राजश्री नांगरे, सचिव गीता मिरजे, खजिनदार प्रतिमा होनखांबे, पूजा नांगरे, साक्षी साळोखे, रोशन काटे, निशाताई डोंगरे यांच्यासह गाव विकास समिती सदस्या, बचत गटातील महिला सदस्य, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार मुख्याध्यापक दीपक चोपडे यांनी मानले.